बागेची यन व्हायच्या अगोदर आपल्याला ग्रोथ कशी पाहिजे आणि तुम्हाला जे सांगितलं आहे मी आतापर्यंत की आपल्याला ग्रोथ व्यवस्थितरित्या असली तर आपला घड व्यवस्थित निघू शकतो, तर तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो आहे केळीच्या बागेमध्ये आणि आपल्याला कशा प्रकारे ग्रोथ पाहिजे आणि झाडाची जे बोंदा आहे तो कसा पाहिजे आणि जे अंतर आहे मधामधलं तेच आज मी तुम्हाला दाखवणार आहे. एवढ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त सांगत आलेलो आहे, पण आज प्रत्यक्षात मी तुम्हाला ग्रोथ दाखवणार आहे की आपल्याला अशा कंडिशनची ग्रोथ असली तरच आपला घड व्यवस्थितरित्या निघू शकतो किंवा मग फणीमधलं अंतर व्यवस्थित पडू शकते, वादी लांब पडू शकते, हेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर चला आपण बागेमध्ये जाऊन प्रत्यक्षात बघू. आज बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा जो आहे आपला हा बुंदा आहे, हा बुंदा ह्या लेवलला आपल्याला पाहिजे आणि असा करड्या रंगाचा पाहिजे. आणि मधातलं जे गॅप आहे ते बघू शकता तुम्ही, गॅप कशी आहे मधातली, तर हे अशी गॅप पाहिजे बघा आपल्याला. गॅप बघू शकता तुम्ही कुठल्या लेवलला आलेली आहे आपली हे गॅप आणि हे अंतर आणि हे गच्च्यामधलं अंतर आहे, तुम्ही बघू शकता. हे अंतर बघा कसं आहे त्या गच्च्यामधलं. असे नाही तर सर्वच झाडांची अशी ग्रोथ आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण झाडांची अशी ग्रोथ आपण आणलेली आहे. थोडा तुम्हाला करपा बघायला मिळेल, तुम्ही म्हणसाल करपा आहे, पण करपा पावसाच एवढा आलेला आहे की करपा एकदम म्हणजे अजून पण रानं आपले बघू शकता तुम्ही, अजून वापशावर आपले रानं आलेले नाही आहेत. त्या कारणामुळे करपा येणं साहजिक आहे, करपा येणारच. आणि आपण करप्याला पण काही गोष्टी आहेत करू शकतो आपण. करपा बाग आता फिरून दाखवत आहे की कशा प्रकारे बाग आलेली आहे. पूर्णतः बुंदा जो आहे आपला पूर्ण सेट झालेला आहे आणि बुंदा एकदा सेट झाला की तुमचा घळ व्यवस्थितरित्या पडू शकतो, फणीमधलं अंतरही एकदम व्यवस्थित पडू शकते आणि सर्व त्यामध्ये होऊ शकते. तुम्हाला मी दाखवतो आता की झाडांची ग्रोथ बघा प्रत्यक्षात, सर्वच झाडांची ग्रोथ बघा, असं नाही की एकच झाड मी तुम्हाला दाखवतोय. आता मी पूर्ण सरसकट बागच तुम्हाला दाखवतोय. हे बघा पूर्ण झाडाची ग्रोथ बघू शकता तुम्ही, पूर्ण झाडांचं अंतर बघू शकता कशा प्रकारे आलेले आहे तर. आणि पानं एवढे दाट झाले की बागेत आता दिवसा अंधार पडलेला आहे, बघू शकता तुम्ही. पूर्ण ग्रोथ बघा, हे बघा पानं बघा कसे झालेले आहेत आपले, पूर्ण पान एक एक नऊ नऊ फुटाचं पान झालेलं आहे आपलं मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे ग्रोथ बघा पूर्ण झाडांची, कुठलं पण झाड बघा तुम्ही बघू शकता. आणि एक झाड आपल्याला यन झालेलं पण इथे या ठिकाणी पाहायला मिळालं आहे आणि हे यन झालेलं पण याचा पण तुम्ही कमळ बघू शकता कशा प्रकारे फेकलेला आहे, तर एकदम मोठा असा कमळ पडलेला आहे. आणि जे मी तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये की घळ कशा प्रकारे पडू शकतं, तर तशाच प्रकारे आपला घळ पडलेला आहे. आपल्याला यन झालेलं दिसलाय बघा इथं बघायला, तुम्हाला दाखवायसाठी बघू शकता तुम्ही, आपण सांगितल्याप्रमाणे झालं का नाही झालं. हे अंतर बघू शकता तुम्ही वादीमधलं कशा प्रकारे अंतर आहे आणि त्याची मालाची चकाकी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे आहे. तर हे बघू शकता आत्ताच तुम्ही हितभर आहे बघा, बघू शकता तुम्ही आत्ताच कशी ग्रोथ आहे तर. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला हे दाखवल की कशा प्रकारे आपली बाग आहे तर पूर्ण ज्यावेळेस सरसकट यन होईल त्यावेळेस अजून याला यन व्हायचे आपण औषधं सोडायचे आहेत, एक एक सोबत आपण यन तुम्हाला याची करून दाखवणार आहे.